अशोक देवकते यांच्या प्रयत्नाला यश. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंडलातील 13 गावांचा दुष्काळी यादीत समावेश. दक्षिण सोलापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा यासाठी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर कुमार आशीर्वाद यांच्याकडे अशोक देवकते यांनी दोनदा निवेदनाद्वारे मागणी केली होती. तसेच महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेही निवेदन देण्यात आले होते व त्यांच्याकडे पाठपुरावा केला. राज्य शासनाने दुष्काळ यादीत दक्षिण सोलापूर तालुक्याचा समावेश केला, परंतु दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंडलातील हत्तूर, राजूर, औराद, बंकलगी, होनमुर्गी, बिरनाळ, सिंदखेड, चंद्रहाळ, हत्तरसंग, कुडल, बोळकवटा, संजवाड आदी 13 गावांचा दुष्काळ यादीत जाणून बुजून समावेश केला नाही. त्यामुळे 13 गावातील शेतकऱ्यांवर अन्याय होणार होता. दुष्काळ यादीत समावेश नसल्याने शेतकऱ्यांना वीज बिलात सवलती, शेतसारा माफ, बँक कर्ज वसुली स्थगिती, पीक कर्जाचे पुनर्गठन, विद्यार्थ्यांना फी माफ इत्यादी सवलती शेतकऱ्यांना मिळणार नव्हत्या. त्यामुळे त्या सर्व गावात दुष्काळी परिस्थिती असून सुद्धा दुष्काळ यादीत समावेश नसल्याने शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत येणार होते. अगोदरच शेतकरी कोरोना, दुष्काळ, अतिवृष्टी, महापूर, अवेळी पाऊस इत्यादी कारणामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात आलेला आहे. वरील 13 गावांचा दुष्काळ यादीत समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून आनंद व्यक्त होत आहे. तसेच समस्त वरील 13 गावातील शेतकऱ्यांकडून माजी सभापती अर्थ व बांधकाम समिती जिल्हा परिषद सोलापूर अशोक देवकते यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.